हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि रात्री मी हे पीठ छान तयार करून ठेवलं होतं आणि ते छान आंबूनसुद्धा आलं होतं. इडली म्हणजे विचार होता इडली करायचा, प्रॉपर इडली, डोसा, उत्तप्पा असं काहीतरी प्लॅन करायचं होतं. पण एवढी गडबड झाली, एवढी गडबड झाली की सकाळी ना खरंच मला ना रात्री 1 तास लागतो ना स्वयंपाकाला, तर माझी सकाळची एनर्जी ही 2 तासाची असते. म्हणजे एवढं मी सगळं काम हात सगळं माझा हात लेट चालत असतं, पण काटा भरभर घड्याळाचं चालत असतो. पण माझं काही असं बोलतात ना भरभर भरभर होत नाही. सारखं मी घड्याळाकडे बघत असते की अरे बाबा थांब रे, 5 मिनटं थांब, एवढूसच झालं आहे, जरा स्टॉप घे की तू पण दमान घे की असं बोलत असते. पण तो काय आपला ऐकणार नाही आहे. तसा मी पण पटापट मग करण्याचा प्रयत्न करत असते. आणि आज भलताच उशीर झाला, एवढा उशीर झाला की दीपकला मला उठवावंच लागलं. मी म्हटली आयुषला तयार कर, मला अजून डोसे काढायचे बाकी आहे, त्याची बॅग तयार करायची बाकी आहे, चटणी करायची बाकी आहे, सगळं सगळंच करायचं बाकी आहे माझं. कारण मला रात्री लेट उशीर झाला होता, सोसायटीची कामं वगैरे होती, मग मीटिंग वगैरे होती, तिथे अटेंड करत राहिलो. त्याचे काहीतरी असं बोलतात ना नमुने वगैरे सगळे होते, तर ते करायचे होते, सॉर्ट करायचे होते, त्याच्यामुळे मग उशीरच झाला होता आणि सकाळी पूर्ण उशीर झाला. म्हणून मग मी इवन त्याची नोट होती बघा, त्याचे डायरीमध्ये नोट आली होती, तीसुद्धा मला बघायला वेळ मिळत नव्हता. आणि मला इथे बोलतात ना थोडंसं हे आश्चर्यचकित झालं की टीचर्स लोकं ना काय करतात. अजूनपर्यंत माझ्या आयांशी नखं शार्प नाही आहेत, त्याची नखं कापण्यासारखी नाही आहेत किंवा त्याची नखंच वाढत नाही, तरी नोट लिहितात की तुमच्या मुलाची नखं वाढलेली आहेत, रेग्युलरली कट करा. सो उद्या जाणारच आहे मी टीचरला भेटायला. अजून 2-3 त्याच्या कंप्लेंट्स आहेत, तर त्या घेऊन बोलतात ना नाव मोठं लक्षण खोटं अशा त्या शाळेचा भाग झालेला आहे. तर ते मला उद्या गेल्याशिवाय अजिबात जमणार नाही, कारण मग आपण इग्नोर करत राहिलो, त्यांना वाटत असेल की वर्किंग आहे, जास्त लक्ष देत नसेल किंवा काही नाही. पण हो, मी माझ्या मुलासाठी त्याचा अभ्यास काय चालू आहे, त्याचे नोट्स काय आहेत, त्याच्या काय ॲक्टिव्हिटी आहेत, हे सगळं बऱ्यापैकी लक्षात देते. आणि कधीकधी मी मुद्दाम काही ॲक्टिव्हिटी पाठवत नाही, कारण त्यांनाही कळलं पाहिजे की सगळ्याच गोष्टी जर पॅरेंट्सने करून दिलं तर मग शिक्षकांचं काय काम असतं किंवा काय असतं हे मला त्यांना विचारायचं आहे. म्हणून मग मी मुद्दाम काही काही ॲक्टिव्हिटी देत नाही. जर मी ती ॲक्टिव्हिटी मी करेन किंवा आयंश करणार नाही, अशा ॲक्टिव्हिटी असतात ना की मुलं करत नाही आणि ती ॲक्टिव्हिटी तुम्ही का देतात, जर ते पॅरेंट्स करून घेणार आहात मग त्या म्हणजे ती जी ॲक्टिव्हिटी आहे ती मुलं करतच नाही, मग त्या ॲक्टिव्हिटीचा अर्थच काय, काहीच नाही ना. म्हणून मी करत नाही, मुद्दाम करत नाही. आणि त्या न केल्याच्या कंप्लेंट्स बऱ्याच येतात आणि त्या मला जाऊन विचारायच्या आहेत म्हणून. सो आज एवढं भयंकर उशीर झाला होता की दीपकला म्हटले तू उठव, त्याला आंघोळ घाल, त्याला तयार कर. त्याच्यानंतर बघा फक्त 10 मिनटं उरलेत तरी माझी चटणी होते.
आणि डोसा पण नाही, मला स्वतःला सुदूरबुदूर झाल्यासारखं होतं की अरे काय करू काय करू. आणि म्हटली चला, काही मी म्हणाली होती की मी जी सिच्युएशन असेल, ज्या ह्याच्यामध्ये असेल, रुटीन असेल, ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. मग ते भलं वेडं वाकडं कसंही असू दे, किती धावपळ होते, किती काय काय होते, पटापट ते एका साईडला डोसा लावून घेतला होता आणि ते मिक्सरमध्ये मी चटणी करून घेतली होती, त्याची बॅग भरायची होती, त्याचं सगळं करायचं होतं, संध्याकाळचं करायचं होतं, बरंच बरंच काय काय करायचं. घड्याळाचं बघा, एक 2-3 मिनटं इथेच होऊन गेली होती. 7 मिनटामध्ये माझा डोसा उतरेल. आणि बघा पटकन मी आईंचा डब्बा रेडी करून घेतला होता साईडला, म्हणजे चटणीसुद्धा होते त्याच्यामध्ये, काय जास्त कमी जास्त झालं ते सुद्धा बघायचं होतं. तर भरभर आवरून घेते. तरी पण मला असं वाटलं की माझी व्हॅन वगैरे आली की गेलं काय लवकर, असं कधी होत नाही, पण भास होतात, कारण ह्याच्या अगोदरसुद्धा एक व्हॅन जाते ना, त्याच्यामुळे मग मला थोडं कळत नाही. तर मी बरोबर 8:10ला जाते. तर मी 2-3 डोसे उतरून घेतले आणि माझा छोटा मिक्सर आहे, म्हणजे भांडं आहे ना, ते चालत नाही म्हणून मी मोठ्या मिक्सरचं भांडं घेतलं. त्याच्यामध्ये मला सारखं सारखं उघडून बघावं लागतं, झालं का झालं का, नाही तर त्याच्यामध्ये थोडंसं जाडसर राहून जातं, म्हणून मला सारखं सारखं बघावं लागतं. आणि पटापट मी 3 डोसे ते करून घेतले होते, म्हणजे आयंशच्या डब्याला मी 2.5 डोसे करून घेईन. तोपर्यंत दीपकने त्याला सगळं तिथे आवरलं होतं. दीपकला सुट्टी नव्हती, पण त्याची शिफ्ट चेंज होण्याचं टायमिंग होता, म्हणून मग म्हटली चला ठीक आहे, मला मदत कर वगैरे, हेल्प कर असं त्याला मी सांगितलं आणि तो करतोय. तर चटणीसुद्धा झाली होती, तिखट वगैरे काही केलं नाही, कारण मला तोंडाचा थोडासा त्रास झालेला आहे, म्हणून मी फक्त मोळी चटणी केली, म्हणजे बिना तिखटाची चटणी करून केलेली आहे. आणि आज आमच्या नाश्त्यासाठी आणि माझा टिफिनसाठी सगळं एकच होतं. अचानक मला कळालं की दीपकची शिफ्ट चेंज होणार आहे, नाही आता आमचं फक्त डोशाचाच प्लॅन होता. मग मला एका साईडला त्याला भाताचं, म्हणजे भातासाठी जो पुलाव आहे, पुढे मी रेसिपी नाही पण मी दाखवलेलं आहे की मी काय काय स्वयंपाकासाठी केलेलं आहे, तर ते सुद्धा गडबड होती माझी. फायनली मी आयन्सचा टिफिन हे केला आणि गरम गरम भरला, कारण की आयन्सचा टिफिन स्टीलचा आहे, प्लास्टिकचा नाही आहे, त्याच्यामुळे ते सिक्युअर आहे की चला पटकन हे करूया. आणि त्याला मी विचारलं की 2 डोसे खाशील की किती, तर तो बोलला होता मम्मा मला अजून पाहिजे. तर त्याला मी दाखवलं की एवढे खाशील का, तर मला तो रागवला बोका माझ्यावरती, कारण मी त्याला तयार केलं नव्हतं ना, जबरदस्ती त्याच्या डॅडीने त्याला तयार केलं म्हणून. बाजूला तुम्हाला कपडे दिसत आहेत, ते रात्री वाळत घातलेले होते, ते सुकलेत म्हणून मी बाहेर काढून ठेवले. तर म्हटले चला तर जाऊया. शेवटची 2 मिनटं उरली होती, तर त्याला थोडंसं मी जवळ घेतलं, त्याला प्रेम केलं आणि त्याला म्हणाले की उद्या मम्मा सुट्टी घेईल तुझ्यासाठी, आपण डॅडीचा वाढदिवस आहे ना, आपण डॅडीला सरप्राईज देऊया, डॅडीला आपण सोबत फिरायला वगैरे जाऊया. आणि अजूनपर्यंत फिक्स नाही, पण मुलाला मी सांगून ठेवले, काही कळत नाही आहे. जर दीपकला सुट्टी मिळाली तर मग पॉसिबल होईल, नाही तर नाहीच. मग मी त्याला पाठवलं शाळेमध्ये. आणि आता बघा आमचा बोका कसा छान तयार झालेला आहे, किती गोड आहे, किती गोड आहे. सगळीकडे म्हणजे डेकेअरला पण मस्ती करत नाही, ट्युशनला पण मस्ती करत नाही, शाळेमध्ये थोडीशी जरा गडबड आहे ना, तर ती मला उद्या गेल्याशिवाय कळणार नाही की नेमकं काय चालू आहे काय नाही ते, कारण 2-3 वेळा टीचरने त्याचे मेसेज केले होते म्हणून. आता इथे सांबार वगैरे करून घेतलेला आहे. आणि इथं बघा भात मी करत होती, त्याच्यामध्ये पटकन मी तेल टाकून घेतले आणि गडबडीत हे फक्त शेवटचे अर्धा तास होता ना, त्या गडबडीतला हा स्वयंपाक आहे. कढीपत्ता, जिरं आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि बटाटा आणि हे चणे रात्री भिजत घातले होते, कारण 1:30 वाजता दीपक आला होता तेव्हा कळलं की तो लेट जाणार आहे, म्हणून मग मी म्हटली चला भात वगैरे करून ठेवेन. आणि ती माझी क्लिप होती ती मिस झाली होती, तर ते राहूनच गेलं होतं. बाकीचं नाश्त्यासाठी त्याचे 3-4 डोसे, माझ्या नाश्त्यासाठी 3-4 डोसे आणि प्लस मी ऑफिसमध्ये 3-4 घेऊन जाणार होती, तर ते मी एका साईडला भरभर आवरती आहे. एका साईडला दीपकचंसुद्धा पाणी गरम होतं आहे अंघोळीचं, म्हणजे तो उठलाच आहे तर तो बोलतोय की मी थोडंसं अंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करून त्याला कुठे जायचं आहे थोडंसं बाहेर, त्याच्यामुळे तो करेल. आणि बघा माझ्या तोंडाला काय माहिती उष्णता बाहेर फेकते की काय होतं आहे ते देवाला माहिती, पण प्रचंड दुखतं, एवढं दुखतं आहे की काय तुम्हाला सांगू, माझं अंग पण असं रसरसल्यासारखं मला फील होतं आहे. मगाशी रेसिपी शूट नाही करता आली, पण माझा राईस बघा कसला भारी झाला आहे ना, बघता क्षणी माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. आणि मी घेऊन जाणार नाही, माझ्या घरात सकाळचे पदार्थ बरेच बनतात, पण माझ्या टिफिनमध्ये फक्त भाजी चपाती किंवा भाकरी चपाती असते. ते दाखवते तुम्हाला बघा, डोसे एवढे केलेत, अजून मी नाश्त्यासाठी वेगळे ठेवले होते. हा आहे सांबार आणि एका साईडला आहे चटणी. तर असा पूर्ण स्वयंपाक माझ्या सकाळचा, म्हणजे घाई गडबडीतसुद्धा मी एवढा सगळा स्वयंपाक बनवते.
तर सगळ्यांचं मनापासून thank you, कारण माझ्या आता व्हिडिओला जो मी चिकन वगैरे बनवला होता आणि ऑफिसमध्ये घेऊन जाणार होते तो मिनी व्लॉग 1 लाखाहून जास्त व्ह्यूज त्याच्यावरती पडले आणि त्याच्यावरती सबस्क्रायबर पण खूप माझे गेन झालेत. तर खरंच thank you. आणि थोडं मला बोलायला येत नाही, कारण मग अशी दाखवलं माझ्या तोंडामध्ये थोडीशी उष्णता आली आहे त्याच्यामुळे. तर जस्ट मी आता डोसे वगैरे करत होती आणि मला YT स्टुडिओचं नोटिफिकेशन आलं की तुमच्या ह्या व्हिडिओवरती तुम्ही 1 लाखाहून जास्त व्ह्यूज गेन केलेले आहे. तर ते खूप भारी वाटलं, कारण माझा व्हिडिओ एक वेगळा होता, मी बनवत होती वेगळा, पण म्हटले ठीक आहे राहू दे, तो नंतर करूया. पण ज्या पद्धतीचं मला प्रेम मिळतं आहे किंवा आता मी मागचे काही आठवडे मी कंटिन्यू व्हिडिओ शॉर्ट्स वगैरे टाकते, त्यामुळे खरंच खूप तुमचं खूप लोकं माझ्यासोबत जोडली जात आहेत. खूप छान छान कमेंट देखील येत आहेत. 1-2 कमेंट येतात, बट अशा लोकांना मी इग्नोर करत नाही, कारण सगळ्यांना आपण आवडू अशातला भाग नाही आहे, त्याच्यामुळे मी इग्नोर करते. आणि 1-2 अशा आहेत थोडंसं हर्ट होतं, तर मी त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. पण त्या व्हिडिओवरती एकच मला निगेटिव्ह कमेंट आली आहे, पण ठीक आहे, मी असल्याला निगेटिव्ह कमेंट्सकडे लक्ष देत नाही. पण महत्त्वाचं म्हणजे की लोकं माझे तो व्हिडिओ बघतायत, त्याच्यानंतर माझे सबस्क्रायबर गेन होत आहेत, त्याच्यानंतर बाकीच्या व्हिडिओवरती जातात, म्हणजे तेच त्या ज्या व्हिडिओवरती लोकं बघायला म्हणजे बघतायत, तर तीच लोकं बाकीच्याही व्हिडिओवरती जात आहेत. फक्त फुल व्लॉग थोडा कमी जातोय, पण ठीक आहे, आपण आपल्या व्हिडिओमध्ये सतत म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवली तर ते सुद्धा ग्रोथ होईल बऱ्यापैकी. तर म्हणजे आहे तसं, म्हणजे बऱ्यापैकी जी लोकं मला पहिल्यापासून ओळखतात, बघतात वगैरे, तर ती सगळी माझे व्हिडिओ बघतात. पण जी नवीन येतात तर त्यांच्यापर्यंत कदाचित वगैरे माझे व्हिडिओ लेट वगैरे जात असेल किंवा जात नसेल. तो आता यूट्यूबचे जे काही पॉलिसी आहे त्याच्यावरतीच असेल किंवा किती पुढे जातात ते आता ते मला एवढं माहिती नाही. पण मी माझा प्रयत्न करत राहीन. पण खूप आनंदाची गोष्ट आहे की चला मी काहीही कॉन्टेंट म्हणजे क्रिंज कॉन्टेंट किंवा काय असंही प्रकार टाकत नाही व्हिडिओमध्ये. आणि त्या व्हिडिओसाठी जर माझे लाख लाख व्ह्यूज माझे त्याच्यावरती पडले तर त्याच्यासाठी खरंच बोलतात ना खूप माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे ती. कारण मी खूप जणांचे बघते ना मिनी ब्लॉगवरती 2.5-2.5 3-3 लाख व्ह्यूज पडतात आणि त्यांचे कॉन्टेंट काहीही फालतू म्हणजे विचित्र विचित्र पण म्हणता येणार नाही की खूप हे असतात. त्यांना जर 3-3 2.5-2.5 लाख येतात तर त्यावरनं समजतं की ऑडियन्स कशी जाते त्याच्यावरती, कसं बघायला, म्हणजे काही लोकांना तशा पद्धतीचे कॉन्टेंट आवडत असतील म्हणून जात असतील. पण मला माझ्या त्या एक साध्या रुटीनमध्ये आणि त्या ह्याच्यामध्ये मी माझं फक्त तेच दाखवलं होतं, घरची कामं पटापट आवरून ऑफिसला जाणं, आयुषला ड्रॉप करणं, ह्याच सगळ्या गोष्टींवरती जर लोकं मला एवढं प्रेम देत आहेत तर मला वाटतं की खरंच खूप अजून चांगली लोकं, म्हणजे जी लोकं जेवढे व्ह्यूज पडले तेवढी लोकं चांगली माझ्या वरती प्रेम करतात किंवा ती चांगली लोकं आहेत, म्हणजे त्यांचे विचार किंवा त्यांना असे कॉन्टेंट आवडतात म्हणून तो व्हिडिओ किंवा तो मिनी व्लॉग त्यांच्यापर्यंत पोहोचला. तर thank you so much सगळ्यांचं, कारण माझा पहिल्यांदाच हे सगळं होतं, मला व्यवस्थित बोलता येत नाही, नाहीतर मी अजून स्पष्ट व्यवस्थित हे झालं असतं. बट खरंच शब्द नाही आहेत माझ्याकडे, हे सगळं तुमचाच यावरती काय म्हणतात ते सपोर्ट आहे, प्रेम आहे, सगळं सगळं सगळं, थोडीफार माझी मेहनत आहे, देवाची कृपा, सगळं सगळं सगळं. मला आई कालच म्हणाली होती की बेटा तू कर. मला असंच एकदा म्हणाली, काय झालं तुझ्या व्हिडिओचं, तू थांबवलंस का किंवा काय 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 असं बोलली होती. म्हटली नाही, मी आता कंटिन्यू करते, कारण मी आता खूप कमी लोकांच्या सानिध्यात जाते, खूप कमी दुसऱ्यांबद्दल म्हणजे आपण चर्चा करतो किंवा काय करतो ते सगळं मी हळूहळू हळू थोडं थोडं हे केले. आणि मला काय करायचं आहे, माझं काय सध्या काय सिच्युएशन आहे, काय परिस्थिती, मला काय करायचं, माझं काय, हे सगळं मी आता नोट डाऊन करते आणि त्यावरती काम करते. कारण नुसतं माझा एकटीचा विचार करून चालणार नाही. मला मला घरच्या जबाबदाऱ्या आहेत, बाहेरच्या जबाबदाऱ्या आहेत, माझ्या मुलाचं आहे, घरची कामं आहेत, तर ते सगळ्यांना वेळ देऊन मला हे करायचं आहे. तर ते सगळं मी स्टेप बाय स्टेप मॅनेज करायचा प्रयत्न करते. प्लस मी माझ्या हेल्थवरती सुद्धा लक्ष देते आणि हो, माझ्या हेल्थवरती पण हळूहळू त्याच्यावरती काय म्हणतात ते इफेक्ट जाणवायला लागला आहे मला. त्याच्यामुळे ते सुद्धा मला डिस्कस करायचं. आता मला काय बोलू काय नको, मला खरंच एक वेगळ्या ह्याच्यामध्ये आहे. बट हां, मी आता काही गडबडी म्हणून कदाचित मी ते बोलत नाही. मॅडम फक्त 10 मिनटं आहेत, मला फक्त तयारी करून निघायचं आहे. चला, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ ठरवला होता एक आणि झाला एक, असं काही हरकत नाही, पण व्हिडिओ मात्र तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे होता. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चल बाय.